एका बाजूला मानवी विकास होत असताना दुसऱ्या बाजूला पर्यावरणाचा समतोल बिघडतोय. शाश्वत विकासासाठी पर्यावरणाचा समतोल राखणं काळाची गरज आहे. त्यासाठी झाडांचं संवर्धन करणं गरजेचं आहे, असं मत पर्यावरण मित्र वसंत बसेकर यांनी व्यक्त केलं. गडहिंग्लजमध्ये पर्यावरण संवर्धनासाठी काढण्यात आलेल्या सायकल रॅलीवेळी ते बोलत होते. पर्यावरण जनजागरण करण्यासाठी पर्यावरण तज्ज्ञ वसंत भिसेकर यांनी सायकल चालवत भारत यात्रा सुरू केली आहे. त्यांनी कोकण किनारपट्टी, गोवा, बेळगाव, गडहिंग्लज असा प्रवास पूर्ण केलाय. लहान मुलांपासून किशोरवयीन मुलांमध्ये पर्यावरण संवर्धन आणि संगोपनाचं महत्त्व रुजवणं हा या यात्रेमागचा उद्देश आहे. बदलतं हवामान आणि तापमान लक्षात घेऊन कोणती झाडं लावावीत, झाडांचं संगोपन कसं करावं, पर्यावरणाचा समतोल कसा राखावा याबाबत प्रबोधन करण्यासाठी गडहिंग्लजमध्ये विविध संस्थांमार्फत सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान पर्यावरणप्रेमी वसंत भिसेकर यांना पाठबळ देण्यासाठी गडहिंग्लजमध्ये विविध संस्थांनी एकत्र येत सायकल रॅली काढली. यावेळी निसर्ग संवर्धनाची शपथ घेण्यात आली. याचबरोबर गडहिंग्लजमधील सर्व संस्थांनी एकत्र येऊन महामार्गामध्ये कत्तल झालेल्या झाडांची भरपाई करण्यासाठी पुढील महिन्यात वृक्षांसाठी शोकसभा घेण्याचा निर्णय झाला. या उपक्रमासाठी गडहिंग्लजमधील संस्थांनी होप फाउंडेशनमध्ये नाव नोंदवावं असं आवाहन नचिकेत भद्रापुरे यांनी केलंय. Hope Foundation, Universal Friend Circle, Sunil Chougule Foundation, एक प्रयास, माझं Gadhinglaj, Lucky Foundation, Gadhinglaj Cycle Club आणि गडहिंग्लज कला अकादमी या संस्था या उपक्रमामध्ये सहभागी झाल्या होत्या.